कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड आणि चिपळूण तालुक्यातील ओबीसी समाजाकडून येणाऱ्या विधानसभेमध्ये ओबीसींना प्रतिनिधित्व मिळावे याकरिता खेड आणि चिपळूण ओबीसी समन्वय संघर्ष समितीने पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली आहे आणि हे प्रतिनिधित्व न मिळाल्यास वेगळा विचार करण्याची तयारी देखील दर्शवली आहे.
काही म्हणजे कसं आहे, आम्ही आता मागणी करतोय वेगवेगळ्या पक्षांकडे की त्या त्या पक्षांनी ओबीसी द्यावा.
या पत्रकार परिषदेला ओबीसी संघर्ष समिती खेड तालुक्याचे अध्यक्ष दीपक शिगवण, उपाध्यक्ष सखाराम गोरे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि पत्रकार परिषदेला उपस्थित होते.
कुठल्याही पक्षामध्ये असतील तर त्यांनी आम्हाला ओबीसी द्यावा, आम्ही त्यांना मदत करू आणि त्यांना आम्ही निवडून आणू, असं आमचं म्हणणं आहे. असं आम्ही म्हणत नाही.
की गेले कित्येक वर्ष, 30, 35, 40 वर्ष झाली आम्ही सामाजिक संघटनेचे काम करत आहोत आणि 30-40 वर्षापूर्वी आम्हाला या जिल्ह्यामध्ये आमचे बहुजनांचे प्रतिनिधी होते. आता गेल्या 30-40 वर्षामध्ये बहुजनांचे प्रतिनिधी नाही. जे आहेत प्रस्थापित त्यांना बहुजनांनी चांगल्या पद्धतीने मतदान देऊन त्यांना निवडून आणलेले आहे, परंतु काही प्रश्न बहुजनांचे मांडण्यामध्ये ते असमर्थ ठरलेले आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही गेले कित्येक वर्ष आमचे जे मागणी आहे की कोणीतरी ओबीसी समाजातील प्रतिनिधी असावा आणि म्हणून आम्ही सगळ्या पक्षातल्या पक्षीय कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे की कोणीतरी आपल्याला ओबीसी संघटनेचा प्रमुख किंवा संघटनेमार्फत ओबीसी म्हणून उमेदवार असावेत. या गेल्या येत्या विधानसभेमध्ये 2023-24 मध्ये आपल्याला बहुजन प्रतिनिधी असावा अशी आमची सगळ्या संघटनेची मागणी आहे.
जसं बाबासाहेबांनी सांगितलेलं होतं की दर 10 वर्षांनी रिप्रेझेंट करा आरक्षण, आणि ते रिप्रेझेंट करण्यासाठी जातीय जनगणना होणं गरजेचं होतं. परंतु ह्या सत्ताधारी लोकांनी, सत्ताधारी पक्षांनी सदरचं अंमलबजावणी न केल्यामुळे आम्हाला आमचे प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी पाठवणं गरजेचं आहे या विचारधारेचे. आणि म्हणून आमच्या रत्नागिरी जिल्ह्यातून आम्हाला आमचे लोकप्रतिनिधी, आमच्या विचाराचे लोकप्रतिनिधी पाठवण्याचे आहेत. बहुजनांचा विकास करणारे लोकप्रतिनिधी पाठवणे गरजेचं आहे. म्हणून आम्ही सदरच्या सर्व प्रस्थापित पक्षांना आवाहन करतो की आमच्या ओबीसी संघटनेचे बहुजनांचे प्रतिनिधी आपण द्यावे, अन्यथा आम्हाला वेगळा विचार आमच्या आता अध्यक्ष साहेब म्हटले त्याप्रमाणे करावा लागेल. तरी <clears throat> न केल्यास यापुढे आपण याचा विचार आम्ही तुम्हाला ह्या येत्या विधानसभेत, लोकसभेत दाखवलेलाच आहे, तसा विधानसभेत सुद्धा दाखवण्यात येईल.